मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मास्टर माइंड असल्याचे म्हटले जात होते. आक्का म्हणून कराडवर आरोप होत होते. पण सी I D तपासातून वाल्मिक कराड नव्हे तर सुदर्शन घुले हा मास्टर माइंड असल्याचं म्हटलं जात आहे. परंतु यामधून खरोखरच वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात नाही ना, अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. आश्चर्य म्हणजे घुले गँग लीडर तर कराड त्याच्या टोळीचा सदस्य असल्याचे दाखवले आहे. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदारांनी ही हत्या केल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलं. सुदर्शन घुले याने पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. यात संतोष देशमुखांनी हस्तक्षेप हस्तक्षेप केला होता. यातूनच सुदर्शन व इतर आरोपींनी संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांचा जीव घेतला होता. या हत्येत सुदर्शन घुलेचा प्रत्यक्ष सहभाग असला तरी या गुन्ह्यामुळे वाल्मिक कराडच खरा मास्टरमाइंड असल्याचा आरोप सुरुवातीपासून होत आहे. वाल्मिक कराडला अटक करावी यासाठी राज्यभरात मोठी मोठी आंदोलन झाली होती, आपल्या सर्वांना माहीत आहे. वाल्मिक कराडला अटक करून त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. या सगळ्या प्रकरणाचा खरा सूत्रधार वाल्मिक कराड हाच असल्याचा आरोप सुरुवातीपासून होता. मात्र मग सी I डीमध्ये फेरफार झाले. तुम्हालाच आपण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की सी I डीमध्ये अचानक जो तपास अधिकारी होता त्याला बदलण्यात आलेला आहे आणि त्यानंतर सी I डीने संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलेला आहे. तर वाल्मिक कराड हा सुदर्शन घुलेच्या गँगचा सदस्य आहे असं म्हटलेलं आहे. सी I डीच्या या खुलाशानंतर वाल्मिक कराड नव्हे तर सुदर्शन घुले हाच खरा मास्टरमाइंड असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या प्रकरणात आणखी काही आरोपींचा सहभाग असू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता जरी सुदर्शन घुले हा गँगचा अध्यक्ष असला आणि वाल्मिक कराड हे सदस्य असले तरी ते एकाच गँगमध्ये आहेत ना. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पैसा कोणाजवळ जास्त होता आणि राजकारणामध्ये कोण होतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे, सांगायची गरज नाही. त्यामुळे हे असं प्रकरण दाबू शकतात का असा सुद्धा सवाल अनेकांच्या मनात उपस्थित होत आहे. कारण की या अगोदर अशा केसेस झालेल्या आहेत की एखाद्या गरिबाचा जीव घेतला जातो आणि मोठा जो असतो तो सुरक्षित राहतो, असंच काहीसं आपल्याला या अगोदर पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे या केसेसमध्ये असं घडू नये. तर आतापर्यंत सी I डीच्या तपासातून असं समोर आलेलं आहे, परंतु यामध्ये केस दाबता कामा नये किंवा एखाद्याने जर एखाद्याने गुन्हा केलेला असेल तर त्याचं खापर दुसऱ्यावर फोडू नये अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.